जय भीम. परवा दिवशी संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी या व्यक्तीने पुन्हा एकदा गरळ ओकली की तिरंग्याऐवजी भगवा ध्वज असावा. ज्यावेळी हा देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, स्वतंत्र झाला, त्यावेळी या देशाचा राष्ट्रध्वज म्हणून जी एक राष्ट्रध्वजासाठी कमिटी असते, त्या कमिटीने सर्वानुमते तिरंगा ध्वज मान्य केला आणि त्यावेळी संपूर्ण भारताने तिरंगा हा आपला राष्ट्रीय ध्वज आहे हे मान्य केलं. अगदी त्यावेळेस एक छोटासा किस्सा सांगतो. बाळासाहेब ठाकरेंचे वडील प्रबोधनकार ठाकरे हे स्वतः बाबासाहेबांना भेटायला गेले होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी विनंतीही केली होती की बाबासाहेब, या देशाचा ध्वज हा भगवा ध्वज असावा आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. त्यावेळी बाबासाहेबांनी प्रबोधनकार ठाकरेंना शब्दही दिलेला होता की मी सर्वतोपरी प्रयत्न करीन, परंतु जी कमिटी आहे ती कमिटी जो निर्णय घेईल तो आपल्याला सर्वांना मान्य करावा लागेल. आणि तदनंतर त्या कमिटीने जो तिरंगा ध्वज मान्यता दिलेला आहे तो तिरंगा ध्वज हा आपला राष्ट्रीय ध्वज म्हणून सर्वत्र जाहीर झाला आणि तोच ध्वज आजही डौलाने फडकतोय, तो स्वतंत्र भारताची एक निशाणी म्हणून. अशा वेळी कुठेतरी वादग्रस्त विधान करून देशाच्या अखंडतेला प्रश्नचिन्ह निर्माण करायचं हे भिडे गुरुजींची सवय नेहमीची आहे. नेहमी काहीतरी करून गळ ओकायची. अगदी माग छत्रपती संभाजी महाराजांबद्दल सुद्धा त्यांनी अशीच गळ ओकली होती. त्यांचे हे जे प्रकार आहेत ते या देशाच्या हिताला पूर्णतः मारक आहेत, कारण प्रत्येक वेळी यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्या तरी अपशब्द उच्चारायचा, गळ ओकायची आणि सामाजिक तेढ निर्माण करून तमाशा बघत बघायचा, असा यांचा प्रकार चालू आहे. हे ज्यांचं प्रतिनिधित्व मान्य करतात अशा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने तर स्वातंत्र्यानंतर जवळपास 50 वर्ष म्हणजे 70च्या दशकापर्यंत त्यांच्या मुख्यालयावर तिरंगा ध्वज फडकवलेलाच नव्हता. त्यामुळं या लोकांना तिरंग्याची ॲलर्जीच आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. तिरंगा हा आमचा राष्ट्रध्वज आहे आणि तो आम्ही मान्य करतो आणि तिरंग्यासमोर आम्ही नतमस्तकही होतो. जय हिंद.